Hello, good evening. श्रावणी सोमवार स्पेशल आणि नागपंचमी स्पेशल मी काय बनवतीये? हो, मी काय बनवतीये आज, तर तुम्ही पहा. मी आज बनवतीये नाग. माझ्या मुलीचा प्रोजेक्ट आहे, नाग मेकिंग स्पर्धा आहे तिची आणि ती गेलेली आहे स्कूलला, पण तिने जाताना सांगितले, मम्मा छान बनवतो, मी आले का बाकीचं पाहीन. मग आता तिला टाईमही नाही आहे, ती येस तोपर्यंत वाट पाहायची म्हटल्यावरती चिखलाचं मातीचं हे सुकायला तर एक टाईम जाणार. ती येते संध्याकाळच्या 6ला, मग बनवणार कधी, ते सुकणार कधी. आणि साहजिक आहे, आपण क्लेचा नाही बनवत, आपण मातीचा बनवतो आहे. ते म्हणतात ना, कुंभाराला मडकी घडवणं त्याची माती ही कधीच सुटत नाही. तसेच शेतकरी कितीही मोठा झाला तरी त्याला चिखल माती ही कधीच सुटत नाही. आणि मी आज तिचा प्रोजेक्ट करते आहे, थोडक्यात तिचा प्रोजेक्ट करते आहे, पण मी माझं बालपणच एन्जॉय करते आहे. लहानपणी चिखलात खेळायची तेव्हा ती मजा वेगळीच होती. आणि आत्ताही मी पुन्हा एकदा मी बाहेर आलेली आहे, शेतात गेली, शेतातून मी एक घमेलभर माती घेऊन आले. चिखलच, माती पण नाही, पावसाने चिखलच झालेला आहे सगळीकडे. मी घेऊन आले आणि मी छान एक वारूळ केलेलं आहे. सॉरी, मी स्टार्टिंगपासनं दाखवलं नाही, कारण की माझ्या असं लक्षात नव्हतं की आपण एक व्हिडिओ बनवावा. नंतरनी माझ्या लक्षात आलं, चला आपण आज करतोय तर शेअर करूया सगळ्यांसोबत. मग मी नंतरनी व्हिडिओ स्टार्ट केली. मी ते जे वारूळ बनवलं आहे त्याच्याखाली मी एक टोकरी ठेवली, because एवढं असं सगळंच जर मातीचं म्हटलं तर खूप वेट होईन त्याला, म्हणून मी एक सिम्पल टोकरी ठेवली आणि त्याच्यावरती आपली चहा प्यायला छोटी छोटी ग्लासं भेटतात, ती ग्लासं ठेवलीत आणि त्याच्यावरती मी मातीची पेपर टाकून कोटिंग केलेली आहे फक्त, तिथे जास्त काही माती नाही आहे. आणि त्याबरोबर मी नाग असा हातावरती ते रोल करून मातीचे ते केलेले आहे आणि हाताला थोडं थोडं पाणी लावून ते प्लेन केलेलं आहे. त्यासोबत मी एक काढतीये छोटीशी पिंड, because नाग मेकिंग स्पर्धा आहे म्हटल्यावरती नाग पाहिजे, नागपंचमी स्पेशल म्हणजे वारूळ पाहिजे, नाग पाहिजे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे नाग आला की आपली महादेवांची शिवलिंग ही येतीच. मग मी अशा प्रकारे काढतीये. तुम्हाला आवडतंय का काय पहा आणि मला नक्की सांगा. एक लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि हो, आवडलं तरी कमेंटमध्ये सांगा आणि नाही आवडलं तरी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण मी खूप एन्जॉय करते हा नाग बनवताना. मी फक्त आणि फक्त 15 ते 20 मिनटामध्ये चिखल आणला इकडनं व शेतात जाऊन आणि लगेच मी तो बनवला. पण एवढं मी फास्ट केलं कारण की मी गेले 4 वर्ष प्रत्येक वर्षी तिची ही नागपंचमीला एक स्पर्धा होते नाग मेकिंगची, मी प्रत्येक वर्षी करून देते तिला हा नाग आणि मला खूप आवडतो नाग बनवायला. तुम्ही सांगा कसा झाला आहे कसा नाही. आणि साहजिक आहे, क्लेचा नाग बनवणं हा मला बरोबर नाही वाटत. का तर आपण शेतकरी आहे, आपली माती आहे घरची, सगळं मातीत, आपलं आयुष्यच मातीत असते. त्यामुळं मातीसोबत काहीतरी बनवणं हे रोज रोज नाही म्हणतात, नशिबात रोज रोज येत नाही, कधीतरी बनवायचं. रोज तर तसं आपण घरातच राहतो, मग शेतात जाण्याशी आपला संपर्क येत नाही, पण कधीतरी तो प्रोजेक्ट थ्रू का होईना आलं आहे म्हटल्यावरती बनवायचं. आणि मी खूप छान मला आवडतो तसा मी नाग बनवला आहे, मी त्याला डिझाईनही करणार आहे. आता हे काय, तर आता मला एक आयडिया आली की नाग म्हटल्यावरती छोटंसं गार्डन तर पाहिजे साईडनी, म्हणून मी ते बोलतात ना पावसात ते येतं, ते घेऊन आले. ते छोटं छोटं ग्रीन ग्रीन गार्डनसारखं दिसतं. मग मी एक सुरी ताट नेली, ते काढलं आणि मी ते घेऊन आले एका ताटात. आणि पहा मी ते सेट करते. मी थोडं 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 करून ते पूर्ण ट्रेमध्ये सेट करून घेणार आहे. आणि मी सेट करत होते, त्यामध्ये मला थोडंसं कमीच पडलं बरं का. मग नंतरने आम्ही दोघे परत गेलो, यांनी मला खूप मदत केली प्रोजेक्टसाठी. आणि मग दोघेजण परत गेलो, परत आणलं आणि मग राहिलेल्या याच्यात आम्ही पूर्ण ते सेट केले. पाहू शकता किती छान दिसते ना. पण आता बाहेर तर ऊनच नाही आहे, मग आता हा नाग सुकणार कसा, मी याला पेंटिंग कधी करू? पेंटिंग करायची म्हटलं थोडाफार तर तो सुकलेला पाहिजे. मग डोकंच चालेना. मग विचार केला ड्रायर, हेअर ड्रायर. मग प्रत्येकाच्या घरात हेअर ड्रायर अवेलेबल नसन असं नाही आहे, पण माझ्याकडं होतं म्हणून मी त्याचा यूज केला. मी ते पूर्णपणे त्याच्यावर हेअर ड्रायर फिरवलं, म्हणजे पाणी होतं ते कमीत कमी कमी झालं. चिखल तर सुकले नाही, पण पाणी त्याच्यामधलं होतं ते कमी झालं. मग त्यानंतर मी दोन ते तीन प्रकारच्या रंगांच्या पेट्या घेतल्या. काही आपले साधेच कलर घेतले आणि आपले काही भारीतले घेतले. मग आता कलर कसा करायचा, त्यात आमच्या सिंबाची तयारी की माझ्या मांडीवर येऊन बसायची. तो बसलाच, पूर्ण कलर करेस तोपर्यंत मांडीवर येऊन बसलाच. त्याला सवय रोज दुपारची बसायची, पण आज दिवसभर तिचा ही साहजिक आहे 5 ते 7 मिनिटाची एक व्हिडिओ, पण त्याला पूर्ण दिवस माझी मेहनत गेलीच. आणि मी कलर करायला घेतला पूर्ण, मी ब्लॅक कलर नागाला आणि आपल्या शिवलिंगाला म्हणजे देऊन ठेवला. आणि त्यानंतर मी विचार केलं की नागपंचमी म्हटलं की स्त्रिया तर पाहिजे, म्हणून मी बनवायचा प्रयत्न केला, पण मला तो जमलाच नाही, थोडासा फसला. मग जाऊ दे म्हटलं, नको करायला. मग मी विचार केला, चला आपल्याकडं काय काय साहित्य आहे घरात ते अवेलेबल, मी ते घेतलं आणि त्यामध्ये साईडला ते डेकोरेट केलं. त्यानंतर मी आपल्या महादेवांच्या पिंडीला 3 अशी व्हाईट कलरची म्हणजे भस्माची 3 बोटं असतात, म्हणून मी काय केलं, त्या पिंडीला व्हाईट कलरची 3 लाईन्स मारून घेतल्या. आणि नागाला म्हटलं आता काय करायचं, म्हणून मी हा एक गोल्डन कलरचा कलर होता आणि शायनिंगमध्ये होता तो, जरा ॲक्टिव्ह वाटत होता, म्हणून मी त्याचे पट्टे मारून घेतले. साहजिक आहे, सापाच्या नागाच्या अंगावरती असे पट्टे असतात, मग मी ते मारून घेतले. छान असं डेकोरेट केलं, एक बाहुली ठेवली आणि तुम्ही फायनली पहा की माझा नाग मेकिंग कसा झालेला आहे. तुम्हाला आवडतं की नाही सांगा. आणि उद्या नागपंचमी स्पेशल नक्की पूजा करणार आहे मी, तुम्हीही करा आणि माझ्या घरी पूजा करायला या. तुम्हाला माझा नाग आवडला असेल तर एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. आणि आवर्जून सांगा की माझ्या मुलीचा नंबर येईन की नाही. पुन्हा भेटूया आपण.